तुम्हाला माहिती आहे काय, डॉक्टर मुथुलक्ष्मी रेड्डी या भारतातील पहिल्या महिला आमदार आहेत. एकोणीसशे सव्वीसमध्ये ते मद्रास विधान परिषदेत सहभागी झाल्या होत्या. त्यांनी महिलांच्या हक्कासाठी अथक संघर्ष केलाय. देवदासी प्रथेसारख्या सामाजिक दुष्ट प्रवृत्ती त्यांनी नष्ट केल्या आणि करुणा, धैर्य आणि बदल याचा वारसा त्यांनी मागे सोडलाय. तर माझा प्रश्न असा आहे, भारताच्या संसदेत महिलांना जे आरक्षण देण्यात आले त्याच्या संबंधित घटना दुरुस्ती कोणती आणि ती कधी करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.